बुद्धी ज्ञानाचं प्रतीक विघ्नहर्ता श्री गणेशोत्सव 2024. विघ्नहर्ता श्री मंगलमूर्ती जीवनातील सगळ्या चिंता, दुःख, संकट, प्रापंचिक विवंचना दूर करून सुफळ संपन्न हो, नारी शक्ती सक्षम होऊन जगात नराधमांचा नाश हो, अशी ब्रह्मांड नायकाकडे प्रार्थना करूया. चला, गणेश उत्सव साजरा करूया. देश राज्यातील सर्व गणेश भक्तांना जय म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वतीने गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार. मी सर्वप्रथम माझ्या तमाम पनवेल, उरण आणि रायगडमधील सगळ्याच भक्तांना मी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच गेले काही दिवस आपण गणरायाचं आगमन ह्या आपण नवी मुंबई, मुंबई, पनवेल, रायगड आणि सगळीकडेच आपण बघतोय किती थाटामाटात गणरायाला आपण आणतोय. आणि खरोखर हे मनोभावे पूजा करताना आपण मनोभावे काय आशीर्वाद मागावा आणि काय आशीर्वाद मागतो आणि काय बाप्पा आपल्याला आशीर्वाद देत आहेत हे आता सध्या आपल्याला दिसतंय. कारण फक्त मी एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करणार आहे की माझ्या महिला भगिनींना जास्त करून महिला सक्षमीकरण करून आणि त्यांना सक्षम बनवून स्वतःचं रक्षण करण्याची त्यांना ताकद मिळो, एवढीच मी आजच्या दिवशी प्रार्थना करेन. कारण गेल्या काही दिवसात बऱ्याच घटना घडल्या आहेत, तर या सगळ्या महिलांबद्दलचे जे अत्याचार आहेत हे अत्याचार कुठेतरी थांबले पाहिजे आणि जे नराधम आहेत किंवा ज्या अशा प्रवृत्ती आहेत या प्रवृत्तींना देखील कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे, अशा मी परमेश्वराचरणी प्रार्थना करेन असं मला वाटतं.